एवढं चांगलं सांगा तर बोला की डायरेक्ट. काय सांगितलं तुम्ही?
तेल महाग केली, पेट्रोल, डिझेल, गॅस आणि
काय बोलताय? डाळी डाळी बिळी सगळं महाग झालं का?
सगळं महाग झालं. आणि मग एक पटीने दिलं न दुपटीने जायचं.
अरे देवा, मग
शेतकऱ्याला जीव जाऊन काम करावं लागतंय, मरावं लागतंय. कांद्याला आहे का बाजार? कशालाच नाही बाजार शेतकऱ्याच्या मालाला.
पण आता शेतकऱ्याच्या खात्यात पैसे बिशे जमा करतात ते सरकार.
काय किती करतोय वर्षाला?
काय आहे ना ते 2000 रुपये, 6000 वर्षाला.
6,000 होय. वर्षाला 6,000 काय होईल? 6,000ने काय व्हायचं?
नाही व्हायचं काही.
एका बाजाराला पुरत नाही आठवड्याच्या 6,000.
तुम्हाला लाडकी बहीण <laughs> बरं, पण आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे भेटतात ना,
आणि
पैसे मिळाले तर तिचा उपयोगच नाही. इकडं मालाला बाजार वाढवलाय.
काय वाटतंय तुम्हाला?
हा,
वाढवायचं सगळं. तरकारी महाग झाली, कटणं कुटणं महाग झाली, तेल महाग झाली, सारं महाग झाले.
अरे देवा,
काय राहिले? आणि 1,500ने काय? त्या मालाला बाजार दिला असता तर ते तरी उपयोग झाला असता. ती जायना 1,500. आम्हाला काय करायचे त्या 1,500चं?
1,500 काय होतंय तेव्हा? तेलाला ह्याला किती बाजार वाढवलेत, गॅसला सगळ्यालाच बाजार वाढवले.
हा,
अरे देवा.
शेतकऱ्याच्या मालाला बाजार द्यायला पाहिजे.
हा, शेतकऱ्याकडूनच पैसे घेतात काढून, बरोबर आहे का नाही?
GST BST लावून आहे की नाही?
हा, सगळ्याला सगळ्याला
हा हा, सगळं सगळं सगळं
सगळेच महाग झाले.
सगळंच मग.
सगळंच महाग झालंय.
आता काय वाटतंय तुम्हाला मग? आता इलेक्शन येते 2024चं, आता हेच सरकार परत निवडून द्यायचं आहे हे का बदलायचं आपल्याला?
हा,
आता
आता काय लोकांच्या ह्याच्यावर आहे बाबा.
आता बीजेपीचं सरकार आहे सध्या, बीजेपीने अजितदादा बसले तिथं आपल्या महाराष्ट्र सरकारमध्ये, आणि इकडे sharad pawar आणि अशोक बापू इकडे आहेत विरोधी पार्टीत.
मुलांना शाळेला
मग त्यांना निवडून द्यायचं का हे हायच ठेवायचं?
नाही नाही, sharad pawar शेतकऱ्यासाठी झटत आहेत.
झटतात ते माणूस वाटतंय आहे की नाही?
हा, sharad pawar.
मग अशोक बापूंनाच पाठिंबा आहे तुमचा काय?
हा हा, असू
अशोक बापूला.
बरं बरं बरं. गावात होतात का कामं पण?
उसाला होतेत की काम.
हा,
हा,
होतात,
करीत आहेत ना काम.
करतात काम.
करतात.
आणि कुणाच्या डिप्या जळल्या काय झालं की लगेच पाठवतात.
होय, बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे, चला धन्यवाद.
हा हा,
<laughs> तुमच्या मुलाखत तर डायरेक्ट म्हणजे तुम्ही नको नको म्हणले होते मगाशी बोलायला.
तिथं म्हणले मी, नको नको जा बाबा म्हणलं.
<laughs>
डिप्या जळल्या काय झालं बापू लगेच देतात आम्हाला.
हां बरोबर.
ते काय झालंय, ते 1,500 नाही केलेलं बरं झालं असतं, पण मालाला बाजार द्यायला पाहिजे होतं शेतकऱ्याच्या.
हा, शेतकऱ्यासाठी. बर.
शेतकऱ्याला रातना दिवसभर पळावं लागतं या.
बरोबर आहे ना.
रातची लाईट न दिवसा लाईट नसली की रातची असली की पळपळ इचू काटा काय आहे का, वाघ आहे बिबटी आहे तरी जाऊन करावं लागतंय.
नाही ना, नाही ना,
आहे का मालाला बाजार?
बरोबर. नाही नाही नाही,
आणि काय करायचं त्या 1,500चं? ज्याला द्यायचं ते द्यायना न 1,500.
भलतंच दिलंय काहीतरी आहे का नाही?
हा, आणि काय त्याचं काढलं या?
हा, काहीतरीच काढले आता, ती द्यायच नव्हतं पाहिजे असं
बरं बरं,
एवढं बी आहे वाघाचं बिबट्याचं तरी रातची माणसं रानांनी जात्यात
म्हणणं आहे आमचं.
बरोबर आहे.
भरणी करायला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि कांद्याला तरी काय बाजार आहे?
मग काय तर दरवर्षी यंदा थोडं बाजारात इलेक्शन आहे म्हणून बाजार वाढवलाय, बघू नंतर देतात.
किती काय बाजार तरी
हा
हा ना,
बसले आधी कमी बाजारात विकून आणि आता बाजार वाढला.
हा, आता निर्यात बंद झाली.
आता काय
जेव्हा पाहिजे ना तेव्हा नाही बाजारात काय आहे का नाही?
नाही. हा, मग आता वाखारी मोकळ्या केल्या.
हा
उद्या थोडा बाजार वाढला, माणसांना वाटलं की बरं आहे बाजार आहे, चला इकू इकू, मग टाकलं बडा बडा इकून आणि मग झाल्या वाखारी मोकळ्या.
बरोबर. अरे देवा,
आणि आता बाजार वाढून काय कांदा आहे का इकायला?
शेतकऱ्यांची काही म्हणा परिस्थिती हलाखीची का हो?
हालात आहे हालात.
कधी सुधरण का नाही काय माहिती.
काय माहिती आता ही सरकार काय करतोय.
आणि पण त्यांनी ती लाडक्या बहिणीचं पैसेच नव्हतं, म्हणजे DST काय नो बाय नो काय घ्याय गेलं की म्हणजे DST, कपडे घ्याय गेलं तरी तीच
अरे देवा,
सगळ्याला सगळ्याला
सगळ्यालाच भाव. साठी sharad pawar च चांगला आहे. हा, पहिल्यापासून आहे ते, का आजच नाही तेव्हा, आता झाला म्हणून
शेतकऱ्यांसाठी sharad pawar च पाहिजे.
लय दिवसापासून आहे ते
नाही, लय दिवसापासून आहे sharad pawar.
हा ना, शरद.
sharad pawar लय दिवस.
आणि ती शेतकऱ्यासाठी जटन
आणि शेतकऱ्याचा जाणीतो बी ती
हा
जाणीतो
जाणीतो बी शेतकऱ्याचं.
काय नुकसानी काय झालं
बरोबर.
हा, हे बाकीचे सरकाराचं काय आहे, आता हे एवढं महाग केलंय, मग ते विचार करतोय का?
तरी सांगणार. आता त्याला डबल केवढ्याला झालंय.
हा,
किती झाला हो त्याला डबा?
आता
<laughs>
किती?
2300 रुपयाला म्हणतात झालाय.
अरे बापरे, 1500 1600 होता पहिला आहे ना?
हा, 1500 1600 आता झाला म्हणतात 2300ला.
हा,
बापरे
सगळं महाग केलंय त्यांनी.
आणि तूर डाळ म्हणतात 120 होते, 200 रुपये किलो झाली.
हा,
बापरे,
कसं खायचं आता? ते 1500नी आठवड्याचा बाजार तरी बघतोय का?
अरे
भाजीपाला आणा गेलं तर
काढायच नव्हतं पाहिजे.
गॅस बी महाग झाला आहे.
सगळं
सारं महाग झालंय. पेट्रोल, डिझेल, गॅस, खायचे तेल सगळं, म्हणजे काहीच कमी नाही, सारं महाग केलं.
मग मजुराला वाटतं रोज वाढून द्यावं आता.
हा बरोबर आहे.
हा, शेतकऱ्यांनी काय करायचं?
मग बघा तर काय करायचं,
त्यांनी म्हणा महाग झालं, आता आमचं एवढ्याच भागत नाही. मग शेतकऱ्याच्याच मुळाव का ना, त्याच्या मालाला बाजार नसल्यावर त्यांनी काढायचं सरकारी कर्ज, सोसाट्या काढ, मोसाट्या काढ, वाट
मजूर तर लावावंच लागतं.
अवघड आहे परिस्थिती, भयंकर आहे.
बहीण करे का नाही? मग आता शेतकऱ्या
ही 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 परिस्थिती बदलली पाहिजे का नाही मावशी?
हा,
हा बदलायच पाहिजे,
बदलायला पाहिजे का नाही?
बदलायच पाहिजे.
मग आपण सगळ्यांनी मिळून बदलायची आता ती.
बदलायचं, बदलायची आता. हा
sharad pawar च पाहिजे.
आता तुम्ही सुद्धा पुढे यायचंय आणि सरकारी कोणतंही सरकार असो पण त्या सरकारच्या विरोधात बोलणं गरजेचं आहे, जर सरकार चुकीची धोरणं राबवत असेल तर.
हा
दुधाला भाव,
हा, पोटा शेण पाठ उठायचे, काढायची दारा खुराक, ते बी सारं महाग केलं. आणि दूध कुठे महाग
हा म्हणजे भुसा पेंड महाग झाली
दुधाला भाव
महाग झाले आणि हाय तीच आहे.
पण दुधाचे रेट आहे तिथंच आहे.
हाय तीच आहे.
मग शेतकरी मरतोय का नाही?
100% मरतो ना, बरोबर
हाय का नाही? आणि खत महाग केली, सगळं औषधं महाग केली,
मराठीच्या माणसांना काम बी नाही तर मराठीच्या माणसाला कुठं कामं लागतात?
हा ना.
पोरं शिकून पडले ते हा नुकसान नाही मग.
हा म्हणजे आपलं आरक्षण नाही काय नाही, त्याच्यामुळं बी पोरांचं बी दाय नाही आहे का नाही?
खत महाग केली, औषधं महाग केली, सारं महाग केलं.
आहे ना नुकसान खरं नाही. बरोबर आहे.
कंच आहे. आणि शेतकऱ्याच्या मालाला बाजार नाही. शेतकऱ्यांनी काय करायचं?
काय करायचं खरं आहे.
ती लाडक्या बहिणीचं बी काढायच नव्हतं पाहिजे त्यांनी.
विचार नाही करीत शेतकऱ्याचा.
कुठं 1,500-1,500 रुपये थोडे दिवस देते
हां
आणि नसतं दिलं तरी चाललं असतं, पण
आणि मग पडले माग. आणि नसतं दिलं तर
मालाला बाजारभाव द्या खरं आहे.
मालाला बाजार पाहिजे. हा, मालाला बाजार भाव
आणि लाडक्या बहिणींना पैसे द्यायची गरज नाही, त्यांच्या हाताला काम द्या. मी
काम द्या.
काम द्या
म्हणतो वर्षाचं जेवढं आहे ना तेवढं सगळं
हा,
तेवढंच द्या.
एकदम द्या, सांगा टाक काहीतरी व्यवसाय आणि कर, आहे का नाही?
व्यवसाय. हा हा,
महिन्याला देण्यापेक्षा एकदम द्या, सांगा व्यवसाय टाक किंवा व्यवसायासाठी कर्ज द्या,
कर्ज द्या.
हा,
हा हा हा,
आहे का नाही? असं
ती करा
तसं करा.
करायला पाहिजे.
मग काय
बरोबर आहे.
का खतं बी किती महाग झाल्यात,
मराठीच्या माणसांना काहीच नाही.
हां, बरोबर आहे.
औषध महाग झाल्यात, शेतकऱ्याला घ्यावाच लागतंय.
100% घ्यावं लागतं, बरोबर आहे.
मग काय तर मजुरांनी म्हणावं 300 रुपये रोज दे, 400 रुपये दे, आणि मग शेतकऱ्यांनी द्यायचं कुठून?
त्याला नाही घेईल तर रोग पडतोय, घ्यावा लागतंय.
बाजार नाही गावलं.
खरं आहे, खरं आहे,
शेतकऱ्याच्या मालाला बाजार नसल्यावर काय करायचं?
आता किती तेल कशी माणसांनी दिवाळ्या करायच्या लोकांनी, गरीबा गरिबांनी.
खरं ना.
त्यांनी म्हणायचं रोजंदार दे वाढून, पण शेतकऱ्यांनी तरी कुठून द्यायचं?
कसं काय? बरोबर आहे, हा ना.
पिकल्यावर नाही
नाही पिकलं आणि पिकलं तर मालाला बाजारभाव नाही.
बाजार नाही.
बाजार भाव नाही.
अवघड.
दुधाला तर अजिबात बाजार नाही.
हे काय आमचंच आहे आपल्या नशिबात.
हा,
हा,
काय बाजार
नशिबाला.
काय आमच्याच नशिबाला आहे आपल्या काय.
मग इथे लाडक्या बहिणीचं काढले म्हणजे ह्यातूनच पैसे ती कट करून घेतात.
आणि ते शेतकऱ्याला देते ते 6,000 रुपये.
मग काय करत आता? हे वाढवलं एवढं म्हणजे इकडलं तिकडच जाणार.
नाही आता आम्हाला नाही दिलं शेतकऱ्यांना, कुठं दिलं का काम?
हां, शेतकरी PM किसान योजनेचे पैसे नाही का आले तुमच्या?
नाही नाही, मला नाही आले.
नाही आले. बरं बरं बरं, ठीक आहे. चला, तुम्ही तरी एका गावातल्या जे आहेत कार्यकर्ते त्यांना सांगून पहा होते का काम.
हां, नाही झालं माझं, कुठं काम झालं त्याचं ते मोदीचं
नाही झालं अजून. बरं बरं बरं.
कशाच?
मोदीचं नाही
PM किसान योजना नाही का, ते पैसे येतात बघा शेतकऱ्याच्या खात्यात,
हा,
नाही
ते 5 एकराच्या.
6,000, 6,000.
हा हा हा,
ते काय व्हायची
ती नाही झालं माझं काय.
नाही झालं, नाही होत.
6,000नी होतंय का काय?
नाही ना होणार काही खरं नाही.
मालाला बाजार द्या ना तुम्ही काना काना, म्हणजे निदान समाधानी शेतकरी राहील ना.
बरोबर
कष्ट करून पळून पळून हाडकन हाडकं जिजावल्यात.
आहे, <laughs> बरोबर ना, आहे ना,
हा, सकाळी 10ला जायचं, संध्याकाळी यायचं 5:30.
आणि संध्याकाळी बी रातची लाईट असली की रातचंच पळावं लागतं या.
बरोबर आहे, खरं आहे,
वाघ येऊ, बिबट्या येऊ, बिया नाही जीवाला बघत, पण ती भरणी करावंच लागतात.
खरं आहे, खरं आहे.
नाही भिजवावं तर पीक कसं यायचं?